शेताच्या बाजूला रस्त्याला बांधतायत. माझा प्रॉब्लेम आहे, माझ्याकडे दोन गाड्या आहेत, एक गाडीला रात्री ड्रायव्हरच राहत नाही. सरकारी गाड्याचा इश्यू आहे की ड्रायव्हर म्हणजे ऑथराईज असल्याशिवाय मी चालवू शकत नाही. एक गाडी माझी रातभर चालते आणि एक टू व्हीलर चालते. माझ्याकडे गाव 35 आहेत. शेतकऱ्यांना मी आवाहन पण केलं याच्यावर की बाबा बैल रोडच्या बाजूला बांधू नका आणि सोडून जाऊ नका, कमीत कमी एखादा माणूस जागलीवर राहा, नुकसान शेतकऱ्यांचं होतं. आम्ही जेवढं प्रयत्न करायचा प्रयत्न करतो थांबवायचं, पण जवळपास रस्ते भरपूर आहेत. आता काल जवळपास आपल्या इकडनं 4 बैल उचलले लियाकडनं.
लिहा.
त्याचा आम्ही शोध घेत घेत गेला तर ते सिल्लोड जाताना दिसले. त्याच दरम्यान मी माहिती काढली तर सेम पिकअपनं भोकरदन, वडत बाजार, हा त्या 5-6 पोलीस स्टेशनमध्ये सेम तिकडले फुटेज घेतलेले चालू आहे.
तुम्ही टाकलं ना ते ग्रुप.
आम्ही डम डाटा पण काढलाय. ते बहुतेक महाराष्ट्रातलं वाटत नाही, थोडं वेगळ्याच टाईपचं पिकअप वाटतं, मागचा फाळा जरा उंच आहे. शेतकऱ्याला टाकलं मी जाणून बुजून दिसलं तर आपल्याला कमीत कमी अलर्ट राहील. आणि सगळ्यात मोठा सागर आम्हाला प्रॉब्लेम काय माहिती आहे का, एखाद्या माणसानं रात्री बघितलं ना सांगायला सुद्धा येत नाही, काय जाऊ दे आपल्याला काय करायचं, आम्ही पोलीस त्याला काय अडचणीत आणत नाही, फक्त खबर तर दिली पाहिजे. पण ज्यावेळेस माणसाबरोबर स्वतःचा घडलं माझ्या घरी चोरी, त्यावेळेस कुठं अपेक्षा वाढतात की पोलिसांना मदत केली, हे केली. तर तुम्हीही काही जर डोळ्यानं चुकीचं दिसतंय, कोण बाहेरचा दिसतोय, फिरतोय, काही रेकी करतोय, तुम्ही विचारा, नाही कळलं तर पोलिसांना कळवा, साहेब जरा संशयित वाटतंय बरं, साहेब ही गाडी आली, ही टू व्हीलर आली, आपल्याकडले लोक नाहीत, वारंवार फिरतायत. अशा जर गोष्टी थोड्याफार आपल्याला कानावर आल्या आणि थोडेफार 2-4 व्हेरीफाय केलं तर थांबू शकते. त्याच्यामुळं लोक जागरूक करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आतापर्यंत माझं जवळपास 12 वर्षातलं एक म्हणजे वॉच आहे की एखाद्या गावात पारधमध्ये 1-2 माणसंही जर जागे दिसले तर चोर त्या गावात घुसत नाही. पूर्ण गावात जर झोपीचं असलं आणि रात्री खास करून 2 ते 4 हा पिरियड एवढा डेंजर आहे की आम्ही बाजूला जाऊन हॉर्न वाजवतो घराच्या. मी काय तर बिडकीनला असताना घरात फिरून आलो पण कोणी उठत नाही त्या टायमाला. एवढी स्वतःहून कोणत्या गाडीला आडवा जाऊ नका. काही खबर भेटली तर तुम्ही आम्हाला पहिल्यांदा कळवा, मी तुम्हाला माझ्या वरिष्ठांचे नंबर देतो. असं वाटलं की बाबा पोलीस काही टाळाटाळ करताय तर तुम्ही तात्काळ लगेच वरिष्ठांनाही फोन द्या, मला तुम्हाला ज्यांचा नंबर पाहिजे SP. पण मी एवढी गॅरंटी देतो की तुम्हाला जर माहिती भेटली तर सर्वप्रथम मी तिथे येईल, माझे कर्मचारी किंवा आम्ही प्रत्येक सगळ्यात हजर येऊ आणि तिथं ॲक्शन घेऊ. कोणतेही जर अवैध वाहतूक किंवा इलिगल ट्रान्सपोर्ट, बैल किंवा गाय वाहतूक होत असेल तर आम्ही प्रामुख्याने तिथं कारवाई करू. आतापर्यंत जेवढ्या जेवढ्यांनी मला दिलेले प्रत्येक जागेत कारवाई झालेली आहे, टाळाटाळ होणार नाही. त्याच्यामुळं कसं होता, परवा दिवशीच एक जण इश्यू झाला थोडाफार, स्वतःहून जातो. काही काही जागेत आता मी पांढरकवड्याला पण होतो त्यावेळेस तिथं काही गोरक्षण दलाकडनं डिमांड पण केली जायची की आम्हाला पैसे द्या नाही तर सोडू, अशा काही गोष्टी होतात. त्यातल्या आपल्याला एवढं माहीत राहत नाही. प्रामाणिक हेतू आहे तर आपण नक्कीच त्यांना सहकार्य करू, पण स्वतःहून जाऊन तिथे इश्यू क्रिएट करू नका. आम्हाला माहिती द्या की साहेब असंच जातं आहे, आपल्याकडं असा कोणताही रोड नाही की शॉर्टकट एकदम ट्राय होईल. 10 किलोमीटरमध्ये आपण कोणत्याही लोकांना गावातल्याला सांगून कव्हर करू शकतो. त्याच्यामुळं गोरक्षण दलाने तेवढ्या गोष्टी पाळाव्या. परत बाकीचे जे आहे जे तुमच्या समाजाचे गेले बकरी आपली जी कुर्बानी होते की कुर्बानी झाल्यानंतर जो मलबा राहतो त्याचा एक इश्यू होतो, तर तो ग्रामपंचायतनं जिथं ठरवून दिलेला आहे आपणाला वेस्टेज माल टाकायचा त्या जागी कुठेही उघड्यावर टाकून लोकांचं आरोग्य धोकादायक होईल असं कोणत्याही कृत्य करू नका. आपण प्रत्येक ग्रामपंचायतीलाही वाटलं तर त्या दरम्यान काही जर सोय करायची असेल तर त्याबद्दलही बोलू की बाबा जे कोणी कुर्बानी देत असतील त्यांचा जो वेस्टेज मटेरियल असेल. आता सगळ्यात मोठं जालन्याला आणि काही जागेत इश्यू झाले, आपले जे कोंबड्या आणि बकरी कापतात ते उघड्यावर मांस टाकतायत आणि त्याच्यामुळं काही कुत्र्यांनी खाल्लं आणि ते कुत्रे काही एग्रेसिव्ह झाले, तिच्यामध्ये एका मुलीवर मायामते जालन्याला हमला झाला आणि तिचा मृत्यू झाला. तर अशा घटना वाढत आहे. तरी प्रत्येक आता मी नोटीस पण दिलेले आहेत जे मांस विक्री करते बाबा तुम्ही असं उघड्यावर न टाकता ग्रामपंचायतीने जी जागा ठरवून दिलेली आहे त्या जागेतच तो मलबा टाकला पाहिजे आणि त्याच्यामुळं बाकी जी कुत्री आहेत ती ॲग्रेसिव्ह होत नाहीत आणि बाकी आपल्याला स्वास्थ्य पण लोकांचं चांगलं राहील, त्याबाबत आपल्याला हे करता येईल. बाकी ईदच्या संबंधाने कोणाला काही म्हणजे काही सांगायचं आहे का? नाहीतर कसं आहे म्हणजे मी जवळपास महाराष्ट्रात भारतातले सगळेच म्हणलं तर स्टेट फिरलेलो आहे, पण जे भारतातलं स्वर्ग असेल तर ते महाराष्ट्र आहे. तुम्ही बाहेर राज्यात जा, कुठेही जा, मग गुजरात म्हणतात गुजरात चांगला आहे, पण स्वर्ग हा महाराष्ट्रच आहे. गरीबातला गरीब माणूस इज्जतीने जगू शकतो, त्याला त्रास नाही होत. आपली माय माऊली आजही मी कित्येक हद्दीत रात्री पेट्रोलिंग केले, 2-2 वाजता पाणी द्यायला शेतात जाते. तुम्ही UP, Bihar, Punjab, Delhi रात्री 7 नंतर बाहेर बाहेर निघल्या तुमची बाई सेफ नाही. पण तुमची आज माऊली 2 वाजता बी एकटी पेट्रोल. तर अशा ग्रुपपासून पण सावध राहा, कारण जवळच्या जवळच्या मित्रांना पण दगा दिलेले आहेत. एकदम जिगी मित्र असलेले ग्रुपमध्ये एखाद्याचं फाटतं ते बाहेर सोडतं, मग त्याचा विषय होतो. आपल्याला वाटतं आपण सिक्युअर आहे या ग्रुपमध्ये, भरपूर मग झालेलं आहे असं. तर प्लीज करू नका. आणि अजून एक स्टार्टपासून आल्यापासून एकच सांगतोय, तुमची जात धर्मबद्दल गुण गा. तुमचा धर्म किती चांगला आहे, किती मोठा आहे, का आहे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या धर्माबद्दल आणि प्रत्येकाला आपल्या जातीबद्दल धर्माबद्दल अभिमान असलाच पाहिजे, पण दुसऱ्याच्या जातीबद्दल परतही सांगतो वाईट बोलू नका.
बरोबर.
तो अधिकार नाही आपणाला.
सण उत्सवाच्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी दिले.
खरं म्हणजे एखादा अधिकारी अशी एखादी गोष्ट किंवा सतर्कता आता सांगतो तेव्हा ती एक फॉर्मॅलिटीज असते, परंतु माने साहेबांच्याच बोलण्यातून तो विश्वास या ठिकाणी दिसत होता की एक चांगल्या पद्धतीचं नातं गावाचं आणि ठाण्याचं निर्माण झालेलं आहे.
तेवढं ते कीबोर्ड घेऊन ठेवा तुमचं. ते आपलं परेड लेणं पण
त्यांनी उदाहरणे दिले की या अगोदर मी बरेचसे जवळपास 10, 12, 14 ठाणे फिरून आले, परंतु असा परिसर, असं ठाणं, असं गाव त्यांना त्या ठिकाणी दिसलं नाही.
त्याच्यात टाका.
म्हणजे निश्चित आपला कुठेतरी चांगला संदेश ते घेऊन जाणार आहे.
हा, घेऊन जा.
वारंवार मी साहेबांच्या वतीने तुम्हाला अवगत करतो की ते कुठल्याही जाती धर्माच्या असो, आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की ठाण्यात ते सगळ्यांचे चांगले संबंध आहे, सगळ्या पक्षाच्या, विचाराच्या, पंथाच्या, विषयाच्या, सगळ्या व्यक्तीच्या, जाती धर्माच्या लोकांना ते आपलंसं करतात. तो त्यांचा तो गुणधर्म आहे, स्थायी भाव आहे. आणि म्हणून आपण अशा चांगल्या व्यक्ती जर काही सांगत असेल तर निश्चितपणाने त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला पाहिजे. आपल्या भागात, आपल्या परिसरात विशेषतः सोशल मीडियाच्या माध्यमातून जर कुठे अनुचित प्रकार होत असेल, त्याचा परिणाम तो आपल्या गावाच्या शांततेवर किंवा गावाच्या एकात्मतेवर होत असेल तर ती गोष्ट या गावाच्या किंवा त्या भागाच्या भल्यासाठी चांगली नाही. आणि म्हणून ती आता आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. म्हणून येणारा जो सण उत्सव साजरा करायचा आहे त्या संदर्भामध्ये गावातल्या सगळ्याच हिंदू मुस्लिम लोक इथं तर म्हणजे मी तर म्हणतो महाराष्ट्रात कुठंच होणार नाही. काल परवाला ते अक्कलकोट संस्थांची संस्थानिक आले होते इथं, अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मस्जिदजवळ यांनी सत्कार केला होता महाराजांचा, आमच्या सगळ्यांचा. म्हणजे एक अशी किती इथं गणपती मिरवणुकीची पूजा केल्या जाते, सगळे म्हणजे दिवाळीत आमचे आम्ही ते आमच्याबरोबर असतात, ईदमध्ये आम्ही त्यांच्याबरोबर असतो. म्हणजे एक चांगलं बॉन्डिंग भारतचं हिंदू मुस्लिम या ठिकाणी आहे आणि ते सगळ्यांसाठी चांगल्या पद्धतीचं उदाहरण सुद्धा आहे. आणि म्हणून मी गावकऱ्यांच्या वतीने सुद्धा आपणाला शब्द देतो, आश्वासित करतो की आमच्याकडून, आमच्या गावाकडून, कोणत्या जाती धर्माकडून आपल्या गावाच्या प्रतिमेला, इथल्या इतिहासाला कुठे तडा लागेल अशा पद्धतीचं वर्तन होणार नाही. निश्चित तुम्ही जे जे आदेश द्याल, ज्या ज्या सूचना तुम्ही कराल त्याचं 100% तंतोतंत पालन करण्याचा प्रयत्न आम्ही पारधवासी करू. सगळे सण उत्सव आम्ही एकमेकाच्या गळ्यात गळा, हातात हात घालून साजरे करत असतो आणि हे इथून पुढे सुद्धा चालेल असा शब्द देतो. आणि पुनश्च आपणा सर्वांना ईदच्या शुभ.